प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon येथे गॅस्ट्रोची साथ आली असल्याचे समजताच कडेगाव ग्रामीण रुग्णालयास सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर्स व सर्व स्टाफशी चर्चा करून सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रम कदम यांना दूरध्वनीवरून संपर्क करून आरोग्य संदर्भातील सर्व यंत्रणेबाबत माहिती घेऊन रुग्णसंख्या वाढल्यास कोणताही रुग्ण उपचारापासून वंचित राहू नये यासाठी काही कमी पडल्यास तात्काळ सगळ्या गोष्टी पुरवण्याबद्दल सूचना करून गॅस्ट्रोची साथ नियंत्रणासाठी योग्य ती खबरदारी घेण्याची सूचना सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी दिली. यावेळी कडेगाव ग्रामीण रुग्णालयातील गॅस्ट्रोबाधित रुग्णांची व त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस देखील देशमुख यांच्याकडून करण्यात आली. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ओढावरील दोन्ही विहिरी शेजारील झाडे वाढली असल्यामुळे विहिरीत खराब पाणी जाऊन विहिरीतील पाणी खराब होत असल्यानेच कडेगाव नगरपंचायत यांच्या वतीने ओढा खोलीकरण व विहिरीजवळील स्वच्छता कामाची पाहणी तसेच गॅस्ट्रोची साथ आटोक्यात आणण्यासाठी चाललेल्या उपाययोजना व खबरदारीची माहिती घेऊन आरोग्य, पाणीपुरवठा व सर्व प्रभागातील नगरसेवक यांना खबरदारी बाळगण्याच्या सूचना संग्रामसिंह देशमुख यांनी दिल्या आहे. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष नाझनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, निलेश लंगडे, नगरसेवक पैलवान अमोल डांगे, विजयसिंह खाडे, युवराज राजपूत, दादासाहेब गायकवाड, प्रकाश शिंदे अण्णा, विलास धर्मे, राकेश जरग, सुधाकर चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. परवेज तांबोळी, 7 Star News, Kadegaon.